मी अभिषेक म्हाताडे. काही दिवसांपूर्वी बाईक चालवत असताना मी बाईकवरून पडलो होतो. पडल्यानंतर मला ज्यावेळेस मी डॉक्टरांशी भेटलो, त्यावेळेस मला कळलं की माझी पूर्णपणे लिगामेंट इंजुरी आहे. ते माझं पूर्णपणे कंप्लीट टिअर होतं. त्यानंतर मी यूट्यूबवर खूप सारे डॉक्टरांना सर्च केलं. त्यानंतर मला गिरी डॉक्टर यूट्यूब थ्रू मिळाले, भेटले. त्यानंतर मी गिरी डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी मला सर्जरी ॲडवाईस केली. सर्जरी ॲडवाईस केल्यानंतर सुरुवातीला मी सर्जरीला तयार नव्हतो, परंतु डॉक्टर सौरभ गिरी, त्यानंतर नित्यानंद सर या सर्वांच्या सहकार्याने मी सर्जरी करण्याचा सल्ला घेतला. आता सर्जरी माझी यशस्वीरित्या पार पडली. ACL होतं, त्याचप्रमाणे Meniscus पण होतं. दोन्ही सर्जरी मी एका दिवशी एकाच वेळी प्लॅन केला. सर्जरी पूर्णपणे यशस्वी झाली. आज सर्जरीनंतर किमान 2 महिने झाले आहेत. मी चांगल्यापैकी चालू शकतो. पेन माझे खूप सुरुवातीला खूप पेन होते, ते पेन त्या मानाने खूप कमी झालेले आहेत. अजून काय पुढच्या कालावधीत अजून जास्त रिकव्हरी होईल. गिरी सर आणि नित्यानंद सर यांच्या या अमोल सहकार्यामुळे मी आजपर्यंत या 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 ठिकाणी पोहोचलो आहे. त्याबद्दल मला त्यांचे खूप खूप आभार. आणि इथून पुढेही माझी अशीच प्रगती हो आणि इथून पुढच्या 3-4 महिन्यात मी रनिंग वगैरे सर्व गोष्टी करेल याची शाश्वती मला डॉक्टरांनी दिलेली आहे. रनिंग, लाँग जम्प या सर्व ॲक्टिव्हिटी मी पूर्णपणे चांगल्या प्रकारे करेल आणि मी माझ्या स्पोर्ट्स करिअरमध्ये लवकरात लवकर पुनरागमन करेल. आणि हे जे काही करेल ते मी फक्त डॉक्टर सौरभ गिरी आणि स्पेशली नित्यानंद सर या दोघांच्या सहकार्यामुळे करेल. गिरी सरांचे यशस्वी ऑपरेशन आणि नित्यानंद सरांनी केलेला दिलेला मला सपोर्ट या दोन्ही गोष्टी मला माझ्या आजपर्यंतच्या 2 महिन्यांच्या प्रवासात खूप पाठिंबा भेटला. त्यामुळे मी दोघांचे खूप आभार मानतो आणि specially thanks to Doctor Saurabh Giri sir. Thank you.